मी मधुकर हिरा आठवले, प्रभाग क्रमांक 22 या प्रभागातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे. गेली 30-35 वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काँग्रेसचा एक एकनिष्ठ कार्यकर्ता होतो. जवळपास 4 टर्म त्या भागामध्ये मी निवडून आलो, स्थायी समितीचा सभापती. परंतु यावेळेस मला माझ्या घरच्या दुःखद घटना घडली असताना देखील पक्षाने मला उमेदवारी नाकारली. त्याबद्दल मी अपक्ष म्हणून, कारण तो प्रभाग माझा आहे, माझा परिसर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उपरे उमेदवार त्या ठिकाणी दिले.
काय कारण?
कारण आता ते मला त्यांनी पक्षाध्यक्षांनी मला पैसे विचारले, परंतु मला त्यांनी पैसे विचारले की तुमची खर्च करण्याची किती एक 25 लाख तुम्ही करू शकता का, अशा पद्धतीचं मला शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी विचारलं. तरी देखील मी त्यांना, मला पैसे माझ्या वार्डामध्ये लागत नाहीत, मी 20 वर्ष काम केलंय, त्यामुळं मला उमेदवारी देणं गरजेचं आहे असं देखील सांगून देखील पक्षाने माझ्यावरती अन्याय केला. त्या अन्यायाच्या पोटी मी आज अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि निश्चितपणे त्या भागातून एक मागासवर्गीय कार्यकर्ता गेली 30-35 वर्ष काम करतो, त्याचं फळ तेथील जनता मला देण्यास तयार आहे आणि मी निश्चित निवडून येणेन, म्हणूनच मी हा नॉमिनेशन अर्ज आज महापालिकेला दाखल केलेला आहे.